तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. आज हा गणेश चतुर्थी, सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही चाललो आहोत गणपती आणूक, गणपती बाप्पा बनवाडीत. आता वाट बघता मी आणि भाऊ. आणि आम्ही आज खूप दिवसानंतर आम्ही आपल्या घराचा पण कलर चेंज केला आहे बघा, दाखवतो तुम्हाला नंतर. तर आता आम्ही अन्य पातळीची वाट बघता. अन्न पातडो मी आणि प्रफुल परब जाणार आहोत गणपती आणूक बनवडीत. चला तर मग. हा, तर आम्ही निघालो. मी स्वतःची गाडी घेतलाय आणि पाटणा दुसरी गाडी आहे आणि आदाची आणि प्रफुल परब ते त्या गाडीत नाही. तर आमचा ड्रायव्हर मॅन्टो. चला, आम्ही आता हिला पोचला आहो सगळे. ओके. आता आम्ही अंकुश सुतारांच्या घराकडे पोचलो आहो, गणेश शाळामध्ये.
काय म्हणतो vaibhya?
मस्त.
बोल काय ता?
ओके, मी निघालो आमचे बाप्पा घेऊन. चला.
सगळ्यांनी वेगवेगळी काढलेली होती. एकानच नाही काढलेली रांगोळी.
काय आज?
आज आमच्याकडे अळू, वरीचो भात, भाजी, चटणी. तीन आठ चार आठ.
हो, आज ऋषी पंचमी निमित्त.
आज ऋषी पंचमी आहे ना, सगळ्यांनी शूटिंग करत राहा.
हा, ही बघा, ही काजरघरी ना, ही काजरघरी बघ.
ही कागदी.
आणि ही बघ.
अरे वैभवचं काय हा?
ही गाडी आहे, ही बघ, ही गाडी.
त्याच्याबरोबर जॉईंट हो.
आणि ही बघ होय. ही नुसते लोकांना व्हिडिओच कॉल करत होता ही बघ.
ए गप रे, काय या?
भाऊ असता आमचो. या बापू भाऊ आमचा. अरे बापरे, या बघ काय चालला कोणाची?
आता हय काय
बघते याचे फिरते फिरते काय
आणि देत ना.
म्हणजे काय काय टाकतोस गे गोटी आणि?
गोटियो, शेंगदाणे, वरणे, भाजीयो. पाणी मॉप झाला नाही. गोटियो जरा पाटला टाकू. खाता नका कृषीवाल्यांचं.
लाईट तू भात कर आणि तुझे पाहुणे ते लवकर ये. तो बघ आता निला तर असे तांदूळ ठेव इथं घालून.
भात करा.
काय गे?
टाकली नको त्याका. म्हातारे तूप नाही हेवच ह्या करतो. हळू आणलं ना, एकवीस काढ, बारीक बारीक काढ, मग ती खायत पण नाही.
हो, जरा जरा का.
या काजेकरचं घर आहे बघा, तो काजेकरचा गणपती. हा, हे सगळे मुंबई आलेले आहेत, हे बघा, यांचे सगळे फॅमिली आहे. हे बघा, हे बघा.
आजीबाई दाखव आमची.
हा. या, हे बघ, हे बघ, ही गाजरकरी ना, ही बघ. हा, ही बघ. हा, काय घे, आय कर, आय कर.
असा कर.
असा कर, मग दिसणार तो. हा हा, तुझी आठवण रवत एक. हा.
सगळ्यांका.
हा.
स्पेशल हार आहे बघा आज याच्यासाठी, गौरीसाठी, गौरी गणपतीसाठी. आज गौरी गणपती आहे म्हणून आज आमच्याकडे स्पेशल आहे. आमची गौर तिकडे असता वैलवटाक खाडेदादांकडे आणि आमच्या गणपतीसाठी हे बघा हार. हे बघा आमचो मुंबईकर चाकरमानी येलेत काका.
चाकरमानी. काय ना सावळच
जरा वर करायला पाहिजे होता तो.
होय होय होय, खाली ना.
खाली इलं. जरा वर केला ना मग बरोबर आहे पायापर्यंत.
सगळं तो तो बी तो बी ह्या करत आहे.
आज हे बघा स्पेशल याच्यासाठी.
स्पेशल वडे.
कशासाठी आज गौरी गणपतीसाठी ना?
आज गौरी गणपती सण हा.
गौरी गोडारा पण गौरी गोडारा.
गौरी गोडा सोमवार इलो ना, वार सोमवार.
सोमवार वाटाण्यारा गौरी.
गौरी वाटाण्यार.
वाटाणा उडवता टनाटना.
काय नाही काय बोल आता आणि सांग काय ते आमचे वडे होत, आमच्या वडे होत, सांबारा वाटाण्याची भाजी हा असं सांग.
हो. हे बघा आमची आई पण बघला स्पेशल शिकली आहे बघा, तिका माहीत आहे सगळं, शिकवले तिका मी थोडंसं.
काय बाय.
माझ्या आणि आईचे पण औस आणि जिल्ह्याचे व्हिडिओ येणार तुमका थोडा दिवस बघून.
ती त्या दिवशी व्हिडिओ करून ठेव ती.
होय.
मोबाईल करू तर दाखव त्यांका. हा माझा भरलास ना इकडे.
हाय.
एक मिनिट. हा नारळ असा ठेवला. असं असं कर, असं कर.
हां.
बघ सगळ्यांना.
हां.
आज काय नाही, आज लहान मोठा सगळा.
इडवो.
घ्या.
मंगलमूर्ती तू सुख करता तू दुःख हरता, तू दुःख हरता, विघ्न विनाशक मोरया, संकटी शरण तुला मी गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती
आता आरती वगैरे झाली. आता आकांक्षा मोदक वाटते सर्वांना. आता जेवणाचा कार्यक्रम आता थोड्याच वेळात चालू होईल. आता आमचं सगळं घर भरला दिसतं एकदम पूर्ण पब्लिक आले. मजा आली, खूप मजा आली.
अरे सॉरी.
हे आमचे शेजारी आहे बघा. खूप दिवसानंतर मस्त घर आमचं भरलेला, खूप मजा आली, जबरदस्त आहे ना. आमचे कशी मिठी मारलेलं बघा. इकडे दुर्वाचा हार स्पेशल पूजा मुनगेकर यांच्या हस्ते बनवला आहे दुर्वाचा हार आमच्या गणपतीला. आणि इकडे मस्त ही पंगत, खूप दिवसानंतर पंगत आज. हे बघा, हे बघा, हे गावात खूप दिवसानंतर येईल ते गणपती नाही बघा, चालले आता आतमध्ये. चला.
बारक्या घ्या या शीतल का पण बसू लवकर. काही सगळ्या गावचा पुरी नको असं पुरतीक विचारा मी काय पुरती पुरी खाणार ना सगळे? हा, का मग?
ही माझी सून, ही माझी झील, ही माझी जाव, ही माझी जाव, ती लेकी दोन आणि ही माझी लेक.
दोन म्हणतात.
बारकी लेक गो, बारकी लेक माझा लय मोठं मान दिलंय.
खतरनाक आहे आमच्या.
रोज जोग असता आमचा गणपती गेला बा, गणपती अशापासून.
असल्यापासून.
असले आधी पण असता.
पानात काय?